लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने प्रसिद्ध केलेले संकल्पपत्र विकसित भारताचा रोडमॅप असल्याचे मत भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भांडारी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. शहराध्यक्ष धीरज घाटे, प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर, पश्चिम महाराष्ट्र माध्यम प्रमुख अमोल कविटकर, हेमंत लेले, पुष्कर तुळजापूरकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. भांडारी म्हणाले, जनतेच्या सहभागातून जनतेच्या आशा आकांक्षांना आकार देणारे हे संकल्पपत्र आहे. या संकल्पपत्रात दहा वर्षातील पूर्वीच्या जाहीरनाम्यातील पूर्तता झालेल्या विकास कामे आणि योजनांचा आढावा घेतला आहे. अशी भूमिका याआधी कोणत्याही राजकीय पक्षाने मांडली नाही. दरवेळी फक्त नवीन जाहीरनामा प्रसिद्ध केला जातो, असं ते म्हणाले. समान नागरी कायदा लवकरात लवकर लागू व्हावा ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. जोपर्यंत हा कायदा येत नाही तोपर्यंत महिलांना समान हक्क मिळणार नाहीत, असंही भांडारी म्हणाले.
संकल्पपत्र शहात्तर पानांचं आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीलाच दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मांड आम्ही मांडलेली भूमिका, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही मांडलेली भूमिका, त्यावेळेला आम्ही केलेल्या घोषणा किंवा त्यावेळेला आम्ही दिलेली आश्वासनं या बाबतीत प्रत्यक्षात काय झालं याचा आढावा स्वतंत्र घेतलेला आहे. दहा वर्षात केलेल्या कामगिरीचा आढावा घेऊन मग आम्ही पुढच्या पाच वर्षांच्या संकल्पपत्राची मांडणी करतो आहोत. आणि मी आपल्याला विश्वासाने सांगतो की अशा पद्धतीने आपल्या दहा वर्षात, आधीच्या दहा वर्षात आपल्या जाहीरनाम्यामधलं नेमकं कोणती कामं आपण केली हे सांगण्याची भूमिका आमच्या खेरीज, भारतीय जनता पार्टीखेरीज दुसऱ्या कोणत्याही राजकीय पक्षाने आजपर्यंत पाहिलेलं नाही, त्यांनी हा उपक्रम कधी केलेला नाही. या घोषणापत्रामध्ये, या जाहीर संकल्पपत्रामध्ये युवकांसाठी अत्यंत ठोस योजना आहेत. या सगळ्या योजनांचा भर मुख्यतः युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, रोजगार मिळवून देणं, त्यांच्या रोजगाराची क्षमता वाढवणं, त्यांच्या रोजगाराचं स्तर उंचावणं ह्याच्यासाठी आहे. त्यासाठी उद्योग क्षेत्राला चालना, उद्योग क्षेत्राला प्रोत्साहन, नवे उद्योग उभे राहणं, जे उद्योग उभे आहेत त्यांचा विस्तार होणं, पायाभूत सुविधांमध्ये सुरू असलेल्या कामांमुळे जी रोजगार निर्मिती होते त्याच्यामधली संधी वाढवणं, रेल्वेच्या विस्तारामुळे जे रोजगार निर्मिती होणार आहे त्याची संधी, त्याचा विस्तार करणं, अशा तऱ्हेची अनेक पावलं त्यामध्ये आम्ही उचलणार आहोत. शेतकऱ्यांसाठी मुख्य पिकांच्या आधारभूत किमतीमध्ये अभूतपूर्व वाढ केलेली आहे. बावीस पिकांच्या आधारभूत किमती येत्या काही काळामध्ये वाढवल्या जातील.
डाळी आणि खाद्यतेल, भाज्या उत्पादन, भरडधान्य, नैसर्गिक शेती, सिंचन सुविधा या सगळ्यांमध्ये जो विस्तार करण्याची आवश्यकता आहे त्या विस्ताराची रूपरेषा काय असेल हे सुद्धा आम्ही या घोषणापत्रामध्ये जाहीर या संकल्पपत्रामध्ये स्पष्ट केलेलं आहे. महिलांसाठी तर खूपच व्यापक मुद्दे या संकल्पपत्रात आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये एक कोटी ग्रामीण महिलांना लखपती दिदी म्हणून आपल्या पायावर उभं करण्याचा संकल्प आम्ही केला होता, तो पूर्ण झाला. आता तीन कोटी महिलांना लखपती दिदी म्हणून ग्रामीण भागामध्ये आम्ही त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करू असं आम्ही म्हणतो. महिला बचत गटांना सर्व्हिस सेक्टरशी जोडून त्यांची उत्पादनं ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची स्वतंत्र व्यवस्था तयार करण्याची भूमिका आहे. औद्योगिक आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये कार्यरत महिलांसाठी बालगृहासारख्या मूलभूत सोयीसुविधा असणारी उप वसतिगृह बनवणं, अशा अनेक सूचना यामध्ये आम्ही ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावर आम्ही काम करू. रेल्वेबद्दल मगाशी मी म्हणालो की नव्या रेल्वे मार्गांची निर्मिती, प्रवासी आणि मालवाहन क्षमता वाढवण्यासाठी रेल्वेचं जाळं वाढवणं, येत्या काही वर्षात दरवर्षी पाच हजार किलोमीटर नवे रेल्वे मार्ग बांधण्याचा संकल्प आम्ही सोडलेला आहे. रेल्वे स्थानकांची सुधारणा करून ते आंतरराष्ट्रीय दर्जाची बनवणं, आधुनिक रेल्वे गाड्यांच्या जाळ्यांचा विस्तार करणं, वंदे भारत एक्सप्रेस आणि तत्सम ज्या वेगवेगळ्या आधुनिक रेल्वे गाड्या आपण विकसित केल्या, वंदे भारत, अमृत भारत आणि नमो भारत, या आधुनिक रेल्वे गाड्यांचा विस्तार करणं, त्यांचा प्रसार वाढवणं आणि विशेष म्हणजे या रेल्वे गाड्या ज्या आपण विकसित केल्या त्यांना आता परदेशातून मागणी, आपण रेल्वे गाड्या निर्यात करायला लागलो. या निर्यातीच्या उद्योगामध्ये सुद्धा नवे रोजगार उपलब्ध होतात. धर्म आणि संस्कृतीसाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉरपासून प्रेरणा घेऊन देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळां स्थळांच्या विकासासाठी नव्या योजना सुरू करण्यासाठी अनेक सूचना येत आहेत, पुढे येत आहेत, त्या आम्ही निश्चितपणे त्यावरती भर देऊ. अयोध्येचा तर आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मुख्यतः भारतीय हस्तलिखितांचे संरक्षण, पुरातन भारतीय हस्तलिखितांचे संरक्षण आणि अध्ययन, प्राचीन भारतीय संस्कृती, शास्त्रीय भाषा आणि परंपरांच्या संरक्षणासाठी एक स्वतंत्र कोश निर्माण करण्याची आमची तयारी आहे. भारतीय साहित्याचा जगभरातील भाषांमध्ये अनुवाद करण्याचा एक योजना आम्ही मांडतो आहोत.
ईशान्य भारत आणि अन्य डोंगरी राज्यांमध्ये पर्यटनाला चालना देणं आणि या सर्व धर्मसंस्कृतीचे सांगड पर्यटन व्यवसायाशी घालून त्याच्यामधून सुद्धा ला लाखो नवे रोजगार निर्माण करणं हा आमचा संकल्प आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही ठोस पावलं उचलतो ही तर आपल्यासमोर आहे, त्याच्याबद्दल मी काही फार वेगळं बोलण्याची गरज नाही. एक महत्त्वाचा मुद्दा समान नागरी कायद्याचा. भारतीय राज्यघटनेच्या चव्वेचाळीसाव्या अनुच्छेदाप्रमाणे समान नागरी कायदा हा मार्गदर्शक तत्व म्हणून नोंदवलेला आहे आणि जोपर्यंत हा समान नागरी कायदा येत नाही तोपर्यंत महिलांना त्यांचे समान अधिकार मिळणार नाहीत असं आम्हाला मत, असं भाजपचं मत आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर समान नागरी कायदा लागू करणं ही आमची भूमिका राहील. आणि आपल्याला मुद्दा मी सांगतो की घटनेचं तीनशे सत्तर कलम रद्द करू हे आम्ही एकोणीसशे एकावन्न सालापासून म्हणत होतो. आम्हाला संधी मिळाली, योग्य बहुमत मिळाल्याबरोबर आम्ही ते केलं. पस्तीस रद्द करू आम्ही म्हणालो होतो, आम्ही ते केलं. त्याचप्रमाणे समान नागरी कायदा हा सुद्धा आम्ही लवकरात लवकर लागू करू. असे अनेक मुद्दे या सगळ्या संकल्पपत्रामध्ये मांडलेले आहेत. मी आपल्याला त्याची प्रतही देणार आहे. आम्हाला विश्वास आहे की या संकल्पपत्रामध्ये मांडलेल्या मुद्द्यांना जनता प्रतिसाद देईल, कारण हे जनतेचे मुद्दे आहेत. हे आम्ही आमच्या कार्यालयामध्ये बसून आमच्या कल्पनेतून तयार केलेलं संकल्पपत्र नाही, तर जनतेने ज्या सूचना दिल्या, जनतेने ज्या कल्पना मांडल्या, जनतेच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या सगळ्या आशा आकांक्षांना आकार देणारा हा दस्तावेज आहे. म्हणून हा भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र असलं तरी हे भारतीय जनतेचं संकल्पपत्र आहे आणि ते आम्ही आपल्यासमोर सादर केलेलं.